प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
कायद्याचे रक्षक जेव्हा भक्षक बनतात त्यावेळेला त्यांना कायद्यानं शिक्षा करता येते, त्यांना धडा शिकविता येतो, हे पुन्हा एकदा आंबेडकरी जनतेनं दाखवून दिले. सोमनाथ सूर्यवंशी, परभणीमधला शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या प्रकरणात पोलिसांनी जी अमानुषपणा दाखवला आणि त्याची हत्या केली, त्यावेळेला सुद्धा आंबेडकरी जनतेनं कायद्याची ताकद दाखवून दिली. सन्माननीय श्रद्धेय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली कायद्या कायद्याच्या भक्षकांना धडा शिकविण्यात आला. आता पुन्हा दुसऱ्यांदा पुण्यामधल्या प्रकरणामध्ये आंबेडकरी जनतेच्या सामूहिक संघर्षाला यश आलंय. बांधवांनो, काही दिवसांपूर्वी पुण्यातील काही तरुणींवर, ज्या पुण्यातल्या एका कोथरूड भागामध्ये तीन तरुणी राहत होत्या, त्या तीन तरुणींना घरात घुसून औरंगाबाद मधील पोलिसांनी अश्लील शिवीगाळ करत त्यांना मारहाण केल्याचं प्रकरण आपल्याला माहित आहे. प्रसार माध्यमांवरती ते मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला गेलं सोशल मीडियावर. तर त्यावेळेला पोलिसांनी, कोथरूड पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी सुद्धा पक्षभेद केला. राजकीय दबावाखाली कायद्याचं भक्षण करण्याचं काम त्यांनी केलं असा आरोप त्यावेळेला आंबेडकरी जनतेने केला. परंतु त्याही वेळेला श्रद्धेय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली सनदशीर मार्गाने लढा लढला गेला. आज त्या लढ्याला यश प्राप्त झाले. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन रीट याचिका दाखल करण्यात आल्या आणि या याचिकांची दखल सन्माननीय पुणे सत्र न्यायालयाने घेतली आणि जे कोणी दोषी आरोपी आहे, सात ते आठ पोलीस, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करण्यात यावी त्यांची इन्क्वायरी करण्यात यावी, यासाठी त्याचा तपास हा एसीपी दर्जाच्या सहाय्यक पोलीस अ-, अ-, अधीक्षकाच्या दर्जाच्या अधिकाऱ्याकडं सुपूर्द करावा असा आदेश पुणे सत्र न्यायालयाने दिलेला आहे. मित्रांनो, सामूहिक संघर्षाचं हे फळ आहे. आंबेडकरी जनता ज्या वेळेला एकत्रित येते, एकत्रित येऊन लढते, त्यावेळेला ती काय करू शकते याचं हे दुसऱ्यांदा उदाहरण आपल्याला पाहायला मिळत आहे. या सगळ्या प्रकरणातून एकच लक्षात येतंय की राजकीय दबावाखाली तुम्ही कायद्याचं भक्षण करू नका. तुम्ही कोणी असा, तुम्हाला संविधानानुसार, तुम्हाला भारतीय कायद्यानुसार धडा शिकवल्याशिवाय इथली आंबेडकरी जनता गप्प राहणार नाही, हेच या उदाहरणातून आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळे ही आंबेडकरी एकजूट ही फक्त ठराविक ठिकाणी न दिसता ती प्रत्येक ठिकाणी दिसली पाहिजे, ती राजकीय मंचावर देखील दिसली पाहिजे. तुमच्या वाटेला जाण्याची हिंमत कोणी करणार नाही. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भिमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.